शरद पवार गेल्या काही दिवसांपासून सगळीकडेच रागानं बोलताना दिसत आहेत. त्यांच्या घरात जो व्यक्तिगत प्रश्न निर्माण झालाय त्याचा हा परिपाक असावा, असं शहाजीबापू पाटील यांनी म्हटलंय. पंढरपूर तालुक्यातील उपरी इथं एका कार्यक्रमानंतर शहाजीबापू बोलत होते. शरद पवार यांनी लोणावळा इथं बोलताना आमदार सुनील शेळके यांच्यावर ज्या भाषेत संताप व्यक्त केला त्याबाबत शहाजीबापू बोलत होते. अजितदादांच्या भूमिकेमुळे जरी साहेब रागावले असले तरी अजितदादा यांचीच भूमिका बरोबर आहे, अशी पुस्ती शहाजीबापू पाटील यांनी जोडली. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय H P N Marathi news. Lok Sabha दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज देशाचा विकास आणि राजकारण ज्या दिशेनं चाललेलं आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व आज जगातले एकशे पंचवीस देश मानतात. अशा परिस्थितीत देशात सुरू असलेले विकासाचे पर्व आणि आंतरराष्ट्रीय राजकारणात मिळवलेला दबदबा पाहून पवार साहेबांनी वेगळी भूमिका घ्यायला हरकत नव्हती, असं मतही शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केलंय. महायुती ही मोठी असून घटक पक्षातील अनेक नेते विविध जागांसाठी आग्रही आहेत. यामुळे जागा वाटपाचं काम सुरू आहे. योग्य वेळी करेक्ट उमेदवाराची यादी समोर येईल, असं शहाजीबापू यांनी म्हटलंय. माढा लोकसभेत सध्या प्रत्येकजण आपला हेतू साध्य करण्यासाठी वेगवेगळी भाषा वापरत आहे, पण उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्व वातावरण निवळलेलं असेल. माढा लोकसभेसाठी रामराजे यांचे बंधू संजीवराजे निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवारी मागत आहेत. पण ज्यावेळी उमेदवाराची घोषणा होईल त्यावेळी सर्व पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते दिलेल्या उमेदवारांना निवडून आणतील, असा विश्वासही शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केलाय. भाऊबंदकी गावोगावी असते, ती माझ्याही नशिबात आहे. मात्र जे निवडणुकीत शिस्तीनं काम करणार नाहीत त्यांना वटणीवर आणायला अजितदादा खंबीर आहेत, अशा शब्दात आज खासदार रणजित निंबाळकर यांनी राष्ट्रवादीचे रामराजे निंबाळकर यांना खणखणीत प्रत्युत्तर दिलंय. एका बाजूला रामराजे निंबाळकर आणि दुसऱ्या बाजूला धैर्यशील मोहिते पाटील असा दुहेरी विरोधामुळे रणजित निंबाळकर अडचणीत आल्याच्या चर्चा होत्या. उपरी इथं रात्री विकास कामांच्या उद्घाटनाला आले असताना निंबाळकर यांनी सर्व विषयांवर मनमोकळी उत्तरं दिलेली आहेत. भाऊबंदकी सगळीकडेच असली तरी त्यांचा आणि माझा पक्ष वेगळा आहे, मात्र त्यांच्या पक्षाचे नेते अजितदादा हे भाजपच्या हातात हात घालून काम करत आहेत. ते जे बोलतात तेच करतात. आत एक आणि बाहेर एक असा अजितदादा यांचा स्वभाव नसल्यानं त्यांच्यावर माझा शंभर टक्के विश्वास आहे, असं खासदार रणजित निंबाळकर सांगत रामराजे यांचा विषय संपवला.
मोहिते पाटील आणि माझ्यात कोणताही वाद नसून उमेदवारी मागणं हा त्यांचा हक्क आहे, असं सांगत माढा लोकसभा मतदारसंघात कमळ हाच उमेदवार आहे. उमेदवारी मला मिळो, मोहिते पाटील यांना मिळो अथवा तिसऱ्याला मिळो, निवडून कमळच येणार आहे. ज्याला उमेदवारी मिळेल त्याला निवडून आणण्यासाठी आम्हा सर्वांना काम करावं लागणार आहे, असं निंबाळकर यांनी सांगितलं. माझ्या उमेदवारीमुळे फलटणमधील राजकारणात निंबाळकर यांना अडचणी निर्माण होऊ शकतात याची जाणीव असल्यानं ते मला उमेदवारी मिळू नये यासाठी प्रयत्न करत असल्याचं खासदार रणजित निंबाळकर यांनी सांगितलं. असं असलं तरी विरोध करणाऱ्यांविरोधात नव्वद टक्के मतं मला मिळतात, असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी मी पक्षाकडे उमेदवारी देखील मागितली नसून पक्ष जो आदेश देईल तो पाळायचा एवढंच ठरवलं असून माढा लोकसभा मतदारसंघातून कमळ विक्रमी मताने विजयी होईल असा विश्वास देखील निंबाळकर यांनी व्यक्त केलेला आहे. अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.